नमस्कार. सगळ्यांनी रमाला धिक्कारलेलं असतं. शेवटी रमाला घराबाहेर काढण्यात येत असतं आणि त्याच वेळेला अक्षयसुद्धा रमावरती खूप चिडलेला असतो. पार्वती आजींनी तर हद्दपार केलेली असते. रमाच्या गळ्यातून तिने मंगळसूत्रच काढून घेतलेलं असतं आणि तेच मंगळसूत्र अक्षयने माहीच्या गळ्यात घातलेलं असतं. ते बघून रमाला खूपच वाईट वाटतं. रमा घराबाहेर पडते आणि आपल्याला असं पाहायला मिळतं, थोड्याच वेळात सीमा रमाला येऊन भेटते. सीमा रमाला बोलते, रमा मला माहिती आहे तू रमा आहेस ती. त्यावेळेला लगेच रमा बोलते, खरंच आई thank you, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात, पण सगळ्यांनी मला खोटं पाडलं. आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा तू काळजी करू नकोस, हे माही नावाचं वादळ मी तुझ्यावरनं दूर करेन. रमा हे वादळ मी मी तुझ्या आयुष्यात आणलं आणि मीच तुझ्या आयुष्यातून ते लांब करेन. तुला काळजी करायची गरज नाही रमा. तेव्हा मात्र रमा सीमाला बोलते, आई तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही, कारण माही खूपच हुशार आहे आणि खरं सांगू का, पार्वती आजीची माहीला साथ आहे. आई त्यांनी आज माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय, मी कधीच पार्वती आजीला माफ करणार नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा तू काळजी करू नकोस, तुझा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या बाईला मी अजिबात सोडणार नाही. नाही ना तिची योग्य लायकी तिला दाखवली तर नावाची सीमा नाही. तुला अजिबात काळजी करायची गरज नाही रमा. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आई मला खरंच खूप भीती वाटते, असं वाटतं हे माझ्या आयुष्यातून निघून जातायत की काय. तेव्हा सीमा बोलते, माझ्यावरती विश्वास आहे ना रमा, तू माझ्यासोबत चल, तुला घाबरायची गरज नाही रमा, मी आहे तुझ्यासोबत, तू काळजीच करू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, आई खरंच तुम्ही माझ्यासोबत आहात. आई परत जाऊन मला तिथे कोणताच अपमान झालेला सहन होणार नाही. आज त्यांनी माझ्यासमोर माझ्यासमोर माहीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. आई माझ्या मनाला किती वेदना झाल्या मी तुम्हाला सांगू शकत नाही आई. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, मला कळतंय रमा, मला समजतंय, मला सगळं काही पटतंय, तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच सीमा मोठ्याने बोलते, रमा चल, आणि ती रमाचा हात धरते आणि तिला घरात घेऊन येते.
सीमा जेव्हा रमाला घरात घेऊन येते त्यावेळेला मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, सीमा हे सर्व काय चालू आहे? तू या मुलीला घरात का आणलंस? तुझी हिंमतच कशी झाली या मुलीला घरात आणायची? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, बस झालं आई, बस झालं. आधी माझा संसार उद्ध्वस्त करण्यासाठी स्वतःच्या लेकाला साथ दिलीत आणि आता माझ्या लेकाचा संसार उद्ध्वस्त करताय. तुम्हाला काहीच कसं वाटत नाही आई? त्यावेळेला सीमा बोलते, बस झाला. हे बघा आई, मी काहीही सहन करेन पण माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं मी सहन करू शकत नाही. आई, मी अक्षयच्या आयुष्यात माईला आणलं होतं कारण कारण फक्त एवढंच होतं की बस माझा मुलगा मला व्यवस्थित पाहिजे होता. पण ही माही जर का माझ्या रमाची जागा घेण्याचा प्रयत्न करत असेल तर मात्र मी तिला सोडणार नाही. मी स्वतः माहीचं लग्न अक्षयशी लावून दिलं होतं, पण ती माही नव्हती तर रमाच होती. शेवटी देवी आईच्या सुद्धा मनात तेच आहे. शेवटी जे मनात आहे तेच घडतं. आई, तुम्हाला माहीसारखी सून पाहिजे जी तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला मदत करेल. पण आई जरा विचार करा, रमाने या घराला जोडण्याचा प्रयत्न केलाय. या घराच्या पाठीशी ती ठामपणे उभी राहिली आहे. कधीच तिने या घराला एकटं सोडलं नाही. संकट आली तेव्हा तिने स्वतः संकट या घरावरची दूर केलेत. आणि आई तुम्ही काय करताय? तुम्ही फक्त हे घर उद्ध्वस्त करणाऱ्या मुलीला या घरात घेऊन आलात आणि माझ्या रमाला या घराबाहेर काढताय. तेव्हा मात्र अक्षयची खूपच चिडचिड होते आणि अक्षय मोठ्याने बोलतो, नक्की काय चालू आहे? मला कोणी सांगेल का? मला काही गोष्टी कळतच नाहीत, समजतच नाहीत. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. कुणीही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र सीमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सीमा अक्षयजवळ जाते आणि अक्षयला बोलते, काय रे अक्षय, तुझं माहीवरती प्रेम आहे ना? नाही, तुझं माहीवरतीच प्रेम आहे म्हणून तू तुझ्या खऱ्या बायकोला ओळखू शकला नाहीस. फक्त सगळीकडे ओरडत सुटतोस की तुझं रमावरती प्रेम आहे. जर का तुझं रमावरती प्रेम आहे तर रमाचा स्पर्श तू ओळखू शकत नाहीस.
बोल ना अक्षय, मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे. तू रमाचा स्पर्श ओळखू शकत नाहीस का? मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे अक्षय. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो आई, मी माझ्या रमाचा स्पर्श कसा ओळखेल? तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर का मला ओळखत असतात तर कदाचित आज तुम्ही माहीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलंच नसतं, तुम्ही मला असं घराबाहेर हकललं नसतं. आज तुमच्यासमोर तुमच्या रमाला घराबाहेर काढण्यात आलं, तेही स्वार्थापायी, तरीसुद्धा तुम्ही गप्प उभे राहिलात. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई तुझी खरंच खात्री आहे ही रमा आहे? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय मी रमाला ओळखणार नाही असं होईल का? अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव, खरी रमा हीच आहे, बाकी कोणी नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच गांगरतो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, वाट लावलात ह्या सीमानी, वाट लावलात, सगळं काही फिसकटलं, आता तर मला काहीही बोलायची गरज नाही. खरं सांगायचं तर आता सोडून दे विषय. त्यावेळेला सीमा पार्वतीजवळ जाते आणि पार्वती आजीला बोलते, आई तुम्ही तुमच्या स्वार्थापायी माहीला घरात आणत होतात, माझ्या मुलाच्या आयुष्याची माती करत होतात, आणि माही तू तू किती खोटारडी आहेस ग. आधीच तू रमाचं आयुष्य बर्बाद केलंस, रमाच्या आयुष्यातून तू निघून गेली होतीस आणि परत एकदा तू रमाच्या आयुष्यात आलीस, कशाला, काय गरज आहे, चालती पड, तुझं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही. तेव्हा मात्र माही गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्याच वेळेला माही मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे काही माझ्यासोबत घडतंय ते चुकीचं घडतंय आणि त्याला मी पाठिंबा घालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सीमा माहीचं थोबाड थोबडवते आणि म्हणते, माझ्या रमाची जागा घेण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि स्वतः सीमा माहीला धक्के मारत बाहेर काढते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्वती आजी आता तरी रमाची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.